अरे गद्दार तर घरात तिथे बसलाय. एक कुटुंब असतं, त्या कुटुंबामध्ये तीन मुलं असतात. पहिल्याचं लग्न होतं, सुनबाई घरामध्ये येते, सासूबाईशी पहिलं भांडण होत सुरू होतं. तो मुलगा म्हणतो जाऊ दे मरू दे, आपण घर दुसरं करू, आपण दुसरीकडे जाऊ, म्हणून तो मुलगा निघून जातो घरामधनं. तिसरी सून येते, भांडण सुरू होतं. तिसरा मुलगा म्हणतो मला आता घर सोडून जायचं, मी तिसरा तिसरा मुलगाही घर सोडून जातो. तेव्हा लोक बोलायला लागतात काहीतरी सासूत प्रॉब्लेम आहे. कळलं का? तसं ही जी शिवसेनेची सासू बसली आहे ना आतमध्ये, तिथे तिचा प्रॉब्लेम आहे.
राज ठाकरे यांची शेवटची सभा बाळा नांदगावकर यांच्यासाठी शिवडीमध्ये पार पडली. राज ठाकरेंनी पुन्हा एकदा या शेवटच्या सभेमध्ये भाऊ उद्धव ठाकरेवरती वक्तव्य केलं. राज ठाकरे उद्धव ठाकरेला म्हणाले, हा घरामधील मुख्य सासू आहे. ज्याप्रमाणे सुना घरामध्ये नांदत नाही त्याचप्रमाणे याच्या पक्षातही कोणी टिकत नाही. एक सून घरातून दुसरीकडे राहायला गेली तर लोक अगोदर सुनेबद्दल बोलतात आणि दुसरी सून जर घरामधून दुसरीकडे राहायला गेली तरी लोक सुनेबद्दल बोलतात. परंतु जेव्हा घरातील तिसरी सून सासूच्या भांडणामुळे घरामधून निघून जाते तेव्हा लोक म्हणतात सासूमध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे, याच्याकडे एक पण सून टिकत नाही. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे घरामधील सासू आहे आणि त्याच्याकडे एकही आमदार टिकत नाही, ते सगळे आमदार दुसरीकडे निघून चाललेत. पहा राज ठाकरे नेमकं सभेमध्ये काय म्हणाले.
अनेक ठिकाणी जाऊन आलो, अनेक लोकांना भेटलो, अनेक लोकांशी चर्चा केली, पत्रकारांशी भेटलो, पत्रकारांशी बोललो, आपल्या लोकांशी बोललो, इतर लोकांशी बोललो. अत्यंत वाईट परिस्थिती महाराष्ट्रामधली आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या आजूबाजूला ज्या घडतायत, म्हणजे आम्हाला चालायला फुटपाथ मिळत नाही, चांगल्या गाड्या चा गाड्या चालवायला आम्हाला रस्ते चांगले मिळत नाही, ट्रॅफिक जाम असतो, मुलांना शाळांना ॲडमिशन मिळत नाहीत, हॉस्पिटलमध्ये आम्हाला बेडच मिळत नाहीत, मुलांना रोजगार मिळत नाही, ग्रामीण महाराष्ट्रामधली मुलं शहरामध्ये येण्याचा प्रयत्न करतात, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबई पुण्यामधली मुलं परदेशात जायचा विचार करतात, आमच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाही आहेत. अनेक विषय आहेत आणि ज्याची सोडवणूक झालेली नाही त्या गोष्टींची सोडवणूक झाली नसल्यामुळे अनेक लोकांनी तुमचं लक्ष दुसरीकडे वळवावं किंवा वळावं याच्यासाठी म्हणून काही गोष्टींची सोय केली. हा खरं तर महाराष्ट्र संपूर्णपणे हिंदुत्वाने भारावलेला महाराष्ट्र, पण या हिंदुत्वाने भारावलेल्या महाराष्ट्राला त्यांचं हिंदुत्व तोडण्याचं काम प्रामुख्याने या महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी केलं आणि ते म्हणजे जाती जातीमध्ये भेद निर्माण केले.
आज तुमचेही अनेक लोक, तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रपरिवारातले लोक महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी राहत असतील. आपण जरूर त्यांना सांगा की यातनं किमान यातनं तरी महाराष्ट्र बाहेर आला पाहिजे. मी माझ्या अनेक सभांमध्ये सांगितलं, उद्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, शिवसेना असो, भाजपा असो, तुमची काँग्रेस असो, एन सी पी असो, हे राष्ट्र हे राजकीय पक्ष मेले तरी चालतील, महाराष्ट्र जगला पाहिजे. आणि ज्या प्रकारचा उत्तर प्रदेश, बिहारमध्ये ज्या प्रकारचं राजकारण चालतं तसं महाराष्ट्राचं होऊ नये. अत्यंत भीषण आणि घाणेरडी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. हे महाराष्ट्रामधला जो एकोपा, आमच्या संत परंपरा, आमच्या संतांनी जी दिलेली शिकवण, एकोप्याची शिकवण, एकत्र राहण्याची शिकवण, सगळं विसरून चाललोय आपण. का? यांच्या स्वार्थी राजकारणासाठी. यांना स्वतःच्या स्वार्थाशिवाय दुसरी गोष्ट काही दिसत नाही. दोन हजार एकोणीसची निवडणूक आपण विचार करून बघा, या मुंबईमध्ये असू देत किंवा या शिवडी मतदारसंघामध्ये आपण घेऊया. या शिवडी मतदारसंघामध्ये आहे मागच्या वेळेला शिवसेना भारतीय जनता पक्षाला लोकांनी मतदान केलं आणि शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केल्यानंतर निकाल ज्या वेळेला लागले त्यावेळेला शिवसेना उठली आणि ज्यांच्या विरोधात निवडणुका लढवल्या त्यांच्याबरोबर जाऊन बसली, फक्त मुख्यमंत्री पदाची गळ्यात माळ घालण्यासाठी. तुम्हाला कोणाला विचारलं होतं? तुम्हाला कोणाला सांगितलं होतं? तुम्हाला तुमच्या मताचा हा अपमान नाही वाटत? काँग्रेस राष्ट्रवादी नको म्हणून तुम्ही युतीला मतदान केलं आणि त्याच्यानंतर निकालानंतर एक पक्ष त्यातला उठतो आणि ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली त्यांच्यावर जाऊन बसतो स्वतःच्या स्वार्थासाठी. हे कोणतं राजकारण आहे? मी देशामध्ये आजपर्यंत देशाच्या राजकारणात अशी बघितलीच नाही गोष्ट की ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली निकालानंतर त्यांच्याबरोबर जाऊन बसले. हे सगळं तुम्हाला ना, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला विसरायला लावतायत. कशातनं? जातीतनं. म्हणून काल परवाकडे मी एक उदाहरण दिलं की छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर, त्यांचं निधन झाल्यानंतर ही समाधीमध्ये नंतरची गोष्ट, पण जे काय तिथे त्यांना त्यांच्या अंत्यविधी जिकडे झाले त्या जागेवरती बऱ्याच वर्षानंतर तिथे पहिल्यांदा जर कोण गेलं असेल तिथे तर ते आमचे ज्योतिबा फुले गेले महाराजांच्या समाधीच्या इथे. आणि त्यांनी पाहिलं की तिकडे काहीतरी सगळी अशी उद्ध्वस्त झालेली गोष्ट होती. अनेक लोक गेले असतील, आपल्याकडे काय मूर्खांचा बाजार आज नाही तेव्हा पण असेल. आणि ती उद्ध्वस्त केली कशासाठी? की त्या समाधीमध्ये काहीतरी लपवलं असेल, सोन्याच्या मोहरा असतील, हिरे माणके असतील, काहीतरी काहीतरी डोक्यामध्ये, त्याच्यामुळे ती उद्ध्वस्त केली. पण ती गोष्ट बघायला कोण गेलं पहिलं? आमचे ज्योतिराव फुले. ज्योतिराव फुलेंनी तिथे शपथ घेतली की मी इथे एवढंच फक्त सांगतो की तुमच्या विचारांचा मी प्रचार करीन. अठरा पगड जातींना एकत्र घेऊन ज्या माणसाने स्वराज्याची स्थापना केली तिथे जाऊन ज्योतिराव फुलेंनी ही शपथ घेतली की तुमच्या विचारांचा प्रचार करीन. त्यानंतर कोण गेलं तिथे? त्यानंतर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक गेले. त्यांनी ती सगळी परिस्थिती आणि अवस्था बघितली आणि त्यांनी तिकडे निश्चय केला की महाराजांची इथे समाधी बांधली पाहिजे. म्हणून महाराष्ट्रभर त्यांनी फतवाच काढला आणि महाराष्ट्रातल्या अनेक वेगवेगळ्या जातीतल्या लोकांनी तिथे पैसे भर दिले. अनेक वेगवेगळे लोक होते आणि त्या सगळ्या पैशांमधनं आज तुम्ही जे रायगडावरती महाराजांची समाधी बघताय ती बांधली गेली. आज आमच्याकडे सगळे जे महापुरुष आहेत हे सगळेजण वाटून घेत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे, लोकमान्य टिळक ब्राह्मणांचे, महात्मा ज्योतिराव फुले माळ्यांचे, आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे, प्रत्येक जण आपापल्या जातीत विनाकारण काही संबंध नाहीये. मग हा जर प्रसंग आपण पाहिला तर शिवछत्रपतींच्या ठिकाणी पहिले जाणारे ज्योतिराव फुले माळी होते, ज्यांनी सांगितलं तुमच्या विचारांचा मी प्रचार करीन. दुसरे गेले ते लोकमान्य टिळक ब्राह्मण होते, त्यांनी समाधी उभी केली. ज्यांच्याकडे आज महापुरुषांकडे आम्ही ज्या जातीने पाहतो ना किंवा जातीने पाहायला जे लावतात ना, मला असं वाटतं त्यांनी ही गोष्ट बघणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. अहो, जात एखाद्याला प्रिय असणं मी समजू शकतो, पण दुसऱ्या जातीबद्दलचा द्वेष निर्माण करणं, आज महाराष्ट्रातली परिस्थिती इतकी भीषण आहे. मला असं वाटतं यातनं आपण प्रत्येकाने हा महाराष्ट्र सुधारला पाहिजे. निवडणुका येतात, निवडणुका जातात, निवड हा निवडून येईल, तो निवडून येईल, तो हरेल, तो पडेल, चालू राहील. पण एकदा का राज्याचं व्याकरण बिघडलं ना, सगळं सुधारता नाही येणार. मी जो प्रयत्न करतोय तो हा प्रयत्न करतोय.
आज या महाराष्ट्रामधल्या मी मशिदींवरचे भोंगे खाली आणायला सांगितले, आले पण खाली, बंदही झाले. की एक वेळा आम्ही बंद करतो पण हनुमान चालीसा म्हणू नका. उद्धव ठाकरे त्यावेळेला मुख्यमंत्री होते, सगळे बंद झाले. सतरा हजार माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती त्या सरकारने केसेस टाकल्या. का? कारण हनुमान चालीसा म्हणणार होते. म्हणजे संरक्षण कोणाला? मशिदींवरच्या लाऊडस्पीकरना. म्हणजे मागे एकदा कधी अनेकदा माननीय बाळासाहेबांनी शिवतीर्थावरनं का अनेक सभांमधनं सांगितलं होतं की या मशिदींवरचे भोंगे खाली आले पाहिजेत. जर ती गोष्ट जर समजा राज ठाकरे करत असेल तर उद्धव ठाकरे आडवा येतोच कसा? माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती सतरा हजार जणांवरती तुम्ही केसेस टाकता, तुमचा कल कळला आम्हाला कुठे आहात तुम्ही? ही काँग्रेस जी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, हे राहुल गांधी अक्कल पण नाही त्याला, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करते. त्या दिवशी आमच्या त्या काय आपल्या खासदार वर्षाताई गायकवाड व्यासपीठावरती वर्षाताई गायकवाड रा, रा, त्या राहुल गांधींना शिवछत्रपतींची प्रतिमा देत होत्या. ती प्रतिमा त्यांनी घेतली, अशी बघितली, प्रतिमेकडे बघितलं आणि दुर्लक्ष केलं, दुसरीकडे तोंड फिरवलं. महाराजांची प्रतिमा देखील हातामध्ये घ्यायला जो माणूस ज्याला लाज वाटते त्यांच्याबरोबर जाऊन हे बसलेत. आणि का बसले होते? स्वतःचा स्वार्थ, बस मला मुख्यमंत्री करा. एका माणसाने सगळे अख्खी पक्षाची वाट लावली. अनेक लोक निघून गेले, त्या लोकांना हे म्हणतात गद्दार आहेत. अरे गद्दार तर घरात तिथे बसलाय, ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली. काय असतं, एक एक कुटुंब असतं, त्या कुटुंबामध्ये तीन मुलं असतात. पहिल्याचं लग्न होतं, सुनबाई घरामध्ये येते, सासूबाईशी पहिलं भांडण होत सुरू होतं. तो मुलगा म्हणतो जाऊ दे मरू दे, आपण घर दुसरं करू, आपण दुसरीकडे जाऊ. म्हणून तो मुलगा आणि ती सून, ती मुलगी बाई त्याची दुसऱ्या घरामध्ये राहायला सुरुवात करतात. लोक म्हणतात काय हल्लीच्या मुली घरात आल्या की आपल्या सासूबाईंशी नीट बोलायला नको, काही करायला नको. दुसऱ्या मुलाचं लग्न होतं, सुनबाई घरामध्ये येते, सकाळच का अ?
बसा, शांत बसा. मी रविवार असता तरी मी समजू शकलो असतो, सोमवारी पण दुकानदार आहे का बंद करून आलेला गुमास्ता? बस. दुसऱ्या मुलाचं लग्न होतं, सुनबाई घरामध्ये येते. थोड्या दिवसात सासूबाईंशी भांडण सुरू होतं, वाद सुरू होतात, सगळं सुरू होतं. तो मुलगा म्हणतो आपण जाऊन दे आता, आपण दुसऱ्या घरात जाऊन राहू, आपण दुसरीकडे जाऊन राहू. म्हणून तो दुसरा पण मुलगा निघून जातो घरामधनं. तिसरी सून येते. लोक म्हणतात काय हल्लीच्या मुली घरात आले ना की नुसते आपले फक्त त्या घर फोडायचंच काम करतात. तिसरी मुलगी, मुलाचं लग्न होतं, तिसरी सून येते. तिसरी सून आल्यावरती परत सासूशी भांडण सुरू होतं. तिसरा मुलगा म्हणतो मला आता घर सोडून जायचं, मी तिसरा तिसरा मुलगाही घर सोडून जातो. तेव्हा लोक बोलायला लागतात काहीतरी सासूत प्रॉब्लेम आहे. कळलं का? तसं ही जी शिवसेनेची सासू बसली आहे ना आतमध्ये, तिथे तिचा प्रॉब्लेम आहे. ही जी मुलं सोडून गेली ना त्यांचा नाही प्रॉब्लेम, प्रॉब्लेम सासूचा आहे. मला असं वाटतं की ही गोष्ट आपण नीट समजून घेतली पाहिजे की हे या लोकांनी जे तुमच्या मतांचा जो अपमान केला आहे, या लोकांना तुम्ही अद्दल घडवली पाहिजे, शिकवली पाहिजे. तुमच्या मतांचा जो अपमान झाला त्याचा बदला तुम्ही घेतला पाहिजेत. मला असं वाटतं ही निवडणूक त्याची आहे. महाराष्ट्रामध्ये मी जे सतत सतत सांगतोय ना की ज्या या सगळ्या गोष्टींची ज्यांनी प्रतारणा केली ना, ते जर परत परत जर समजा निवडून आले, मला असं वाटतं महाराष्ट्र संपला म्हणून समजायचं तुम्ही.